नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज सासवड फाटीला भव्य आणि दिव्य अशी सर्जा VS वजीर916 मित्रांनो मैत्रीपूर्ण अशी प्रेक्षणीय मित्रांनो बिनजोड शर्यत होणार आहे. मित्रांनो, अतिशय डोळ्याचं पारणं फेडणारी अशी ही लढत होणार आहे. आणि मित्रांनो, या लढतीमध्ये नक्की सर्जा आणि वजीरचा पायरा नक्की कोणासोबत आहे? तर मित्रांनो, वजीर 916चा मित्रांनो फिक्स पायरा आपण घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, वजीरचा फिक्स पायरा आहे. मित्रांनो, गिरवीच्या तेजासोबत वजीर आज 100% मित्रांनो पळताना दिसणार आहे. वजीर आणि तेजा मित्रांनो ही गाडी आज बिनजोडला पाहायला मिळणार. आणि मित्रांनो, सर्जाचा पायरा हा अंदाजित आपण सांगणार आहे. सर्जाचा पायरा हा उदयदादाच्या तेजासोबत मित्रांनो असण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, पाहूया की ह्या प्रेक्षणीय लढतीमध्ये कोण बाजी मारत आहे.